नमस्कार. वांद्रे पश्चिमेला एक हॉटेल आहे आणि त्या हॉटेलचं नाव आहे Land End, Taj Land End. Land End म्हणजे जिथे जमिनीचा शेवट होतो. योगायोगानं हे हॉटेल वांद्रे पश्चिमेला आहे, बांद्रा वेस्ट म्हणूया आपण. आणि एक जागा आहे ती म्हणजे वांद्रे पूर्वला, ज्या वास्तूचं नाव आहे मातोश्री. या मातोश्री नावाच्या वास्तूमध्ये जाऊ पाहणाऱ्या काही लोकांचा वांद्रे पूर्व ते वान बांद्रा ईस्ट म्हणजे वांद्रे पश्चिम असा प्रवास झाला आणि तिथे लँड एंड झाली. ही लँड एंड कशाची झाली आहे, तर ही लँड एंड पुढच्या चर्चेची झालेली आहे. देवेंद्र फडणवीस आणि Raj Thackeray यांच्यामध्ये ताज लँड एंड नावाच्या एका हॉटेलात चर्चा झाली. चर्चा कोणत्या विषयावर होती माहीत नाही. ती भाजप मनसे युती संबंधी होती की ती शिवसेना मनसे युती संबंधी होती की ती शिवसेना यू बी टी मनसे अशी युती व्हावी यासाठी होती माहीत नाही. पण इकडे मात्र चर्चा जोरदार रंगली. टाळीऐवजी हळी कामाला आली असंही अनेकांनी म्हटलं. म्हणजे दे टाळी म्हणून उद्धव ठाकरेंनी आपल्या भावाला हात पुढे करावा, उद्धव ठाकरेचा हात टाळी उद्धव ठाकरेच्या हातावर टाळी देण्यासाठी राज ठाकरेंचा हात पुढे यावा आणि तेवढ्यात कोणीतरी मागून हळी मारावी आणि टाळीचा हात असाच अर्धवट राहून पटकन मागे वळून तिकडे निघून जावं, अशी काहीशी स्थिती माध्यमातून निर्माण झाली. मी याला थेट युतीचा चर्चा झाली आहे, प्रस्ताव झाला आहे असं म्हणत नाही, पण माध्यमांनी टाळीऐवजी हळी पॉवरफुल ठरल्याचं सांगितलं. कोणी वांद्रे पूर्वपासून प्रवास सुरू झाला आणि लँड एंड झालं वांद्रे पश्चिमेला असं सांगितलं. प्रत्येकाचं आपापलं याविषयीचं विधान आणि तर्क आहेत. बरं, त्यानंतर लगेच म्हणजे एक भेट वांद्रे पश्चिमेत होते आणि दुसरी भेट मलबार हिलला होते. मनसेचे काही प्रवक्ते नेते आपल्या स्थानिकचा प्रश्न घेऊन, काही विषय घेऊन त्या विषयाशी संबंध नसलेल्या मंत्र्यांना भेटतात. म्हणजे काय तर काय फुलबाजार सुरू करायचा होता, कुठे काही सुरू करायचं होतं म्हणून उदय सामंत या उद्योगमंत्री असलेल्या मंत्र्यांच्या घरामध्ये मनसेचे दोन प्रवक्ते भेटायला जातात. आधी Raj Thackeray देवेंद्र फडणवीसांना भेटले, त्यानंतर मनसेचे दोन प्रवक्ते जाऊन शिंदेंच्या मंत्र्यांना भेटले, शिंदेंच्या पक्षाच्या मंत्र्यांना भेटले आणि मग काय चर्चा सुरू, काय होणार.
उद्धव ठाकरेंच्या सोबत युतीचा प्रस्ताव फेटाळला गेला आहे का, किंवा उद्धव ठाकरेंसोबत नाकारलाय का राज ठाकरेंनी जाणं, या सगळ्या गोष्टींची चर्चा जोरदार सुरू झाली. काही कट्टर भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या मनामध्ये असाही विचार आला की ज्या राज ठाकरेंनी कुंभमेळ्याला शिव्या घातल्या, ज्या राज ठाकरेंनी त्या पाण्याविषयी अरे हड असं विधान केलंय, ज्या राज ठाकरेंनी आपल्या पहलगाम हल्ल्यानंतरच्या झालेल्या युद्धाला आवश्यकता नव्हती असं म्हटलंय, असे अनेक विधान करून राज ठाकरेंनी भारतीय जनता पार्टीच्या समर्थकांची नाराजी ओढवून घेतलेली आहे. अशा राज ठाकरेंच्या सोबत देवेंद्र फडणवीसांनी जाण्याचं काही कारण होतं का, असाही प्रश्न अनेक भारतीय जनता पार्टीचे लोक विचारत आहेत. एक पंथ आणि किती किती तरी त्याचे त्याचे अर्थ. म्हणजे एक घटना घडली आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुखाला भेटलेत. चर्चा काय झाली आहे कोणालाच माहीत नाही, टोपीखाली दडलंय काय कोणालाच माहीत नाही. उगाचच प्रत्येकजण टोपीखाली फूल असेल, टोपीखाली घाण असेल, टोपीखाली काय असेल, टोपीखाली डोकं असेल, हे सगळं बोलत फिरतायत. पण फूल असेल की घाण असेल की दगड असेल की काय असेल हे सांगताना टोपीखाली डोकं असतं, त्या डोक्यात वेगवेगळे विचार असतात, याचा विसर मात्र लोकांना सहजपणे पडून जातो. मंडळी, या भेटीमुळे काय घडलंय तर अनेक जणांच्या भावना उघड झाल्यात. या त्यातल्या त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक आमदार रोहित पवार यांनी एक फार झकास विधान करून टाकलं. ते म्हणाले, राज ठाकरेंनी काय स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी हे सगळं घडवून आणलंय का? म्हणजे एकीकडे चर्चा शिवसेनेसोबत करायची, लोकांचं मत नक्की करायचं आणि त्यानंतर भाजपच्या नेत्यांची भेट घ्यायची. ती भेट घेतली म्हणजे राज ठाकरेंचा भाव वाढेल आणि मग वाटाघाटी करायला जास्त बळ मिळेल, भाव वाढेलपेक्षा वाटाघाटी करायला जास्त बळ मिळेल, त्यात नवे मुद्दे येतील. हे सगळं रोहित पवारांनी बोलून यात नवीनच धमाका उडवून दिलाय. म्हणजे काय, देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे नेहमीप्रमाणे चहा प्यायला भेटले असतील लँड एंडला, आणि तिथे मात्र या सगळ्यांच्या चर्चा आता रंगू लागल्यात. पण एक गोष्ट वेगळी घडली आहे ती तुम्हाला जाणवलं? विषय कोणताही असो, एखादा सामाजिक असो, एखादा Mumbai तला असो अथवा राजकीय असो, युतीचा असो अथवा नसो, एक गोष्ट वेगळी घडली आहे ती तुम्हाला जाणवली असेल तर तुम्ही सांगा. ती वेगळी गोष्ट अशी आहे की आजवर राज ठाकरेंना भेटायला लोक कृष्णकुंजवर जात होते, शिवतीर्थावर जात होते.
यावेळी राज ठाकरे देवेंद्र Fadnavis यांची भेट ना वर्षावर झाली आहे, ना सागरवर झाली आहे, ना कृष्णकुंजवर झाली आहे, ती वांद्र्यात झाली आहे, एका त्रयस्थ ठिकाणी झाली आहे. उद्धव ठाकरेंचं देखील असंच होत होतं ना की झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना असं म्हणत उद्धव ठाकरेंना भेटायला मातोश्रीवर गेलेल्या लोकांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले जायचे. पुढे उद्धव ठाकरेंना सिल्वर ओकवर जावं लागलं, उद्धव ठाकरेंना अन्य ठिकाणी जावं लागलं, हॉटेलात जाऊन बैठका घ्याव्या लागल्या. राज ठाकरेंना भेटायला कृष्णकुंजवर जाणाऱ्यांच्या गर्दी होती. राज ठाकरे म्हणायचे चहा प्यायला बोललो तर नको येऊ म्हणू का? पण आता राज ठाकरे स्वतः या कोणत्याही राजकीय विषयाशी संबंधित भेट घ्यायला एका तिसऱ्या ठिकाणी गेलेले आहेत. हा एक मोठा बदल आहे आणि मला वाटतं राजकारणातला हा मोठा बदल राजकारणातल्या स्वतःला खूप मोठ्या समजणाऱ्या मानणाऱ्या व्यक्तींच्या दृष्टीनं एक सकारात्मक पाऊल आहे. या माझ्याकडे नाही, आपण भेटूया ही वृत्ती राज ठाकरेंच्या मनामध्ये येते. हा एक सकारात्मक बदल म्हणावा लागेल. बाकी टाळी कामाला येते की हळी कामाला येते, वांद्रे पूर्वकडं राज ठाकरे झुकतात की वांद्रे पश्चिमेच्या भेटीमध्ये राज ठाकरे अडकतात, बघावं लागेल. वेळ अजून जायचा आहे. नमस्कार.